कोल्हापुरातील vishalgad छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड. या गडावर अतिक्रमणाचा मुद्दा सध्या चांगलाच चर्चेत होता. याच मुद्द्याला धरून माजी खासदार आणि स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी चलो vishalgad असा नारा दिला. यानंतर प्रशासनाने संभाजीराजे यांना चर्चेसाठी बोलावलं, परंतु राजेंनी या चर्चेवर बहिष्कार टाकला आणि प्रशासन एवढे दिवस न्यायप्रविष्ट प्रकरण असल्याचं सांगत होतं, त्यामुळे आत्ता आम्ही आंदोलन करणारच यावर ते ठाम राहिले. यानंतर कोल्हापूरसह राज्यातील शिवप्रेमी विशाळगडावर येण्यास निघाले. रविवारी सकाळी कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचं आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन संभाजीराजे गडाकडे रवाना झाले. सोबत कार्यकर्त्यांची गर्दीही होतीच. पावनखिंडीपासून शिवभक्तांची गर्दी गडाकडे जाणारी दिसत होती. घोषणाबाजी करत कार्यकर्ते निघाले होते, परंतु गजापूर गाव सोडलं आणि त्याच्या पुढील परिसरात मोठ्या संख्येनं जमाव दिसू लागला. तो हातात काठी, खोरे, मोठे दगड जे काही हाताला मिळेल ते घेऊन ते घरांची, दुकानांची नासधूस करत विशाळगडावरून खाली येत होते. इथं असणारा जमाव आक्रमक झाला होता, पण त्याला रोखणारा कोणीच म्होरक्या नव्हता. त्यामुळे झालेला हा राडा नंतर अधिकच वाढत गेला. घरात असणारे नागरिक तर जीव मुठीत घेऊन जागा मिळेल तिथे धाव घेत होते. मोठ्या संख्येने जमाव घरावर, मुस्लिम प्रार्थना स्थळावर फोडाफोडी करत होते. जमावानं बंद घरातील प्रापंचिक साहित्य बाहेर काढून फेकून दिलं, तर दुचाकी, चारचाकी वाहनांची राख रांगोळी या ठिकाणी केली होती. अनेक घरांना आग लावल्यानं सिलेंडरचा स्फोटही या ठिकाणी होत होता. यानंतर गडावर असणारा पोलिसांचा फौजफाटा खाली पायथ्याशी जिथं तणाव निर्माण झाला होता त्या ठिकाणी घटनास्थळी पोचला आणि जमावाला पांगवू लागला. गडावर संभाजीराजे आपल्या कार्यकर्त्यांसह यावेळेस पोहोचले होते आणि इकडेही दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. राजेंनी आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन पायथ्याशी असणाऱ्या पुलावर अतिक्रमण मुक्तीसाठी ठिय्या मांडला होता आणि दुसरीकडे ही तोडफोड एक जमाव करत होता. गडावरील अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीवर संभाजीराजे ठाम होते. जिल्हा प्रशासन, मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून अखेर हे अतिक्रमण काढण्याचं आश्वासन प्रशासनाने दिल्यावर राजेंनी आंदोलन मागं घेतलं.
हा निर्णय हा पूर्वीच व्हायला पाहिजे होता की अतिक्रमण ज्या पद्धतीने वाढले, कारण हा vishalgad killa खऱ्या अर्थाने ज्या vishalgad किल्ल्याने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, आणि अशा ठिकाणी इतक्या घाणेरड्या पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने इथे अतिक्रमण झालं होतं. म्हणजे दारू, मद्यपान, तिथं पाहिजे ते ह्या तिथं सगळ्या गोष्टी चालत होत्या आणि हे काही शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीला हे शोभत नव्हतं आणि म्हणून हा आक्रोश तुम्हाला पाहायला मिळायला लागला.
सरकारने निर्णय अगोदरच घ्यायला होता, प्रशासनाने अगोदर निर्णय घ्यायला, मी सारखं सांगत होतो, माझं कोण ऐकत नव्हतं. पण आज सरकारने निर्णय घेतलेला आहे की उद्यापासून vishalgad हा अतिक्रमण मुक्त होणार आहे. पण मला सरकारला सांगायचंय, तुम्ही निर्णय घेतले उद्यापासून अतिक्रमण मुक्त होणार आहे, उद्यापासून कारवाई सुरू होणार आहे, पण हे सगळं होत असताना कोणती आणि मध्ये खो घालून हे खो घालून चालणार नाही, नाहीतर परत शिवभक्तांच्या शिवभक्तांच्या बरोबर तुमची गाठ होईल. निर्णय घेतलाय, चांगली बाब आहे, पण ते अंमलात आणणं ही तेवढी सरकारची जबाबदारी आहे. आणि आणि मुख्यमंत्र्यांनी जो पुढाकार तुम्ही घेतले त्याचा आम्ही त्यांच्या त्यांचं स्वागत करतोय, पण ते अंमलबजावणी करून पूर्णत्वात नेतं हे त्यांची जबाबदारी. त्याचा आक्रोश मी काय कसं सांगणार, मला मी भावूक झालो, ओरडतोय, पण मला आनंद आहे की शिवाजी महाराजांचा हा किल्ला, शिवाजी महाराजांचा हा किल्ला परत एकदा श्वास घेईल, हा vishalgad श्वास घेईल, हा स्वराज्य श्वास घेईल. आणि या चार पाच राजधानी आहेत शिवाजी महाराजांच्या, रायगड, राजगड, जिंजी, पन्हाळा आणि आता आणि हा vishalgad, हा vishalgad श्वास घेईल, हा मला माझा आनंद आहे. माझ्यासाठी हा फार अविस्मरणीय आठवण हे राहणार असं म्हणजे काय चुकी होणार नाही. ज्यांच्यावर गुन्हे दाखल करणार असतील तर पहिल्यांदा गुन्हा माझ्यावर दाखल करा. मी अभिमानाने आनंदाने हा गुन्हा घेतो की हो, मी शिवा शिवाजी महाराजांच्या vishalgad किल्ल्यासाठी माझ्यावर काहीतरी गुन्हा आहे, लागू दे गुन्हा, काही हरकत नाही, अभिमान वाटेल मला माझ्यासाठी, हा हो माझ्यावर गुन्हा आहे, पण त्या शिवभक्तांच्यावर काही गुन्हा घालू नका, कारण ते त्यांचा आक्रोश होता, तुम्ही एवढ्या वर्ष काही केलं नाही ना, म्हणून तो आक्रोश.
विशाळगडावर आणि गडाच्या पायथ्याशी निर्माण झालेल्या दंगलसदृश्य परिस्थितीची पाहणी करण्यास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. ही तणावपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी आणि जमावाला शांततेचं आवाहन करण्यासाठी पोलीस प्रशासनाला त्यांनी सूचना दिल्या.
विशाळगडाच्या अनुषंगाने आज दोन वेगळे वेगळे आंदोलन vishalgad अतिक्रमण अनुषंगाने विशाळगडात होते. त्याच्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त देखील पोलीस दलातर्फे ठेवण्यात आलेला होता. त्याचबरोबर जे आयोजक आहेत त्यांना देखील वारंवार प्रशासनातर्फे विनंती करण्यात आलेली होती की हे आंदोलन त्यांनी मागं घ्यावं. शासन स्तरावर याचा पाठपुरावा सुरू आहे व ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु त्यांनी तरी देखील ते आंदोलन केलं आणि त्यामध्ये ज्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने ज्या व्यक्तींना आंदोलनासाठी त्यांनी बोलवलेलं होतं त्यातील काही विध्वंसक व्यक्तींनी परत जाताना त्याचबरोबर विशाळगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी काही पान टपऱ्या आहेत ज्यावर अजून त्या अतिक्रमित आहेत वन खात्याच्या जागेमध्ये, त्याच्यावर काही काठ्या वगैरे मारून त्याचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर हे आंदोलन संपल्यानंतर परत जाताना गजापूरच्या पुढे ते vishalgad या दरम्यान एक मशीद, त्याचबरोबर काही घरं ही विशिष्ट समाजाची हेतू ठेवून त्यावर दगडफेक करणे किंवा जाळपोळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संपूर्ण खबरदारी या बंदोबस्ताच्या अनुषंगाने घेतलेली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु आंदोलन हे परवानगी दिलेली नव्हती प्रशासनाने आंदोलनांना. त्याचबरोबर आंदोलनातून परत जात असताना जे काही नुकसान या मॉबने केलेलं आहे त्या अनुषंगाने आता झालेल्या नुकसानीचे पंचनामे हे महसूल विभागातर्फे व पोलीस विभागातर्फे सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विशाळगडावरील जी घटना आहे ती दगडफेकीची घटना आहे. त्याचबरोबर विशाळगडाचा पायथा आणि विशाळगडाच्या पायथ्यावरून गजापूरकडे येत असताना जे काही नुकसान झालेले घरांचं, हॉटेलचं किंवा इतर सर्व गोष्टींचं, त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यासाठी प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्यामध्ये जे समाज माध्यमांमध्ये किंवा पोलीस दलातर्फे जी व्हिडिओग्राफी करण्यात आलेली आंदोलनाची, यातून आरोपींचा शोध घेऊन त्यासाठी देखील तात्काळ आम्ही पथक तयार करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या या ठिकाणी आम्हाला आमच्या पोलीस मुख्यालयाकडून दोन एस आर पी एफच्या कंपन्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत अतिरिक्त कुमक. त्याचबरोबर कोल्हापूर परिक्षेत्रामधून माननीय आय जी सरांनी देखील अतिरिक्त बंदोबस्त पुरवलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे की या घटनेची प्रतिक्रिया कुठे उमटू नये व शांतता राहावी. सध्या vishalgad असेल, विशाळगडाचा पायथा असेल, गजापूर पासून विशाळगडापर्यंत जाणारे जे रस्ते असतील तिथली परिस्थिती नियंत्रणात आहे.
कोणाच्या नेतृत्वाखाली काय पोलीस?
रवींद्र पडवळ म्हणून आहेत पुण्यातील, एकोणतीस जून पासून त्यांनी पायी पदयात्रा काढलेली होती vishalgad मुक्त व्हावा, अतिक्रमण मुक्त व्हावा यासाठी. तर त्यांना देखील आम्ही नोटीस दिलेली होती, कारण ते विनापरवानगी आंदोलन होतं. त्यामध्ये त्यांनी देखील सुरुवातीला आम्ही संभाजीराजे यांनी जी हाक दिलेली आहे चौदा जुलै रोजी विशाळगडावर जाण्याची, त्यांच्यासोबतच जाणार असं जाहीर केलेलं होतं. त्यामुळे हे दोन्ही आंदोलन आज एका दिवशी असल्यामुळे त्यांचे समर्थक यांचे समर्थक असे त्या ठिकाणी जमलेले नाही. बिलकुल गाफील राहिलेलं नाही प्रशासन. आपण जवळपास या ठिकाणी पन्नास अधिकारी, तीनशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त दिलेला होता. त्याचबरोबर जे आंदोलक यांच्याशी देखील कंटिन्युअस डायलॉगमध्ये होतो. त्याचबरोबर शासन स्तरावर देखील त्यांची जी मागणी आहे ती पोहोचवलेली आहे. जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, शासनाशी चर्चा देखील त्यांची झालेली होती. परंतु यामध्ये आंदोलना आंदोलनाला हिंसक वळण लागू शकतं किंवा जे आंदोलन आपण करत आहात त्याचा गैरफायदा कोणी घेऊ शकतं याची देखील पूर्ण कल्पना आंदोलकांना दिलेली होती. परंतु त्यांनी आम्ही काळजी घेऊ असं देखील कळवलं होतं. परंतु अशी मॉब सायकोलॉजीमध्ये मग लीडरचं देखील लोक ऐकत नाही, हेच आम्ही वारंवार आयोजकांना देखील सांगत होतो किंवा ज्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं, तरी देखील आम्ही पूर्ण काळजी घेतलेली होती. आणि याच्यामध्ये जर काही त्रुटी राहिल्या असेल तर त्याचा देखील शोध घेतला जाईल.
प्रामुख्याने अशा आंदोलनात याची जबाबदारी घेतलेली आहे. माझ्यावरती गुन्हे दाखल झाले तर होऊ दे असं म्हटलंय. गुन्हे.
जे कायदेशीर आहे, कायद्यापुढे सर्व लोक समान आहेत.
तर vishalgad परिसरात घडलेल्या घटनेत हिंदुत्ववादी संघटनांचं नाव गोवलं जात असून यामागे कोल्हापूरचे माजी पालकमंत्री सतेज पाटील यांचा हात असून संभाजीराजे यांच्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झाल्याचं हिंदुत्ववादी संघटनांनी आरोप केलेत.
गेल्या काल आणि परवापासून आम्हाला माहिती अशी मिळते की विशाळगडावरती जाण्यासाठी विविध गावांमध्ये गाड्या आणि जेवणाची आमिष दाखवून विशाळगडाकडे लोकांना नेण्यात आलेलं आहे. तर जसं राजकीय आंदोलनाला एखाद्या नेलं जात आहे त्या पद्धतीनंच हे आंदोलन केलेलं आहे. तर गेल्या महिनाभरापूर्वी माजी पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात परत दंगल घडवण्याचा काही षडयंत्र होत आहे का? तर मला असा आता मला असा प्रश्न पडला आहे की पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात आहे का? कारण ज्या पद्धतीनं राजकीय आंदोलन करण्यासाठी गाड्यांचं आणि यांचं प्रयोजन केलं जात आहे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये, अशा पद्धतीच्या गाड्यांचं आणि जेवणाचं आमिष दाखवून लोकांना विशाळगडाकडे नेलेलं आहे. तर आता या लोकांची जबाबदारी कोण घेईल आणि याच्यामध्ये खरं षडयंत्र कुणी केलं, माजी पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात होता का, याचा तपास प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर माझं प्रशासनाला हे नम्र आव्हान आहे. आम्ही संभाजीराजांनाही सांगितलं होतं की या पद्धतीनं आपण हे म्हणजे जे जे आंदोलन आपण करू पाहताय ते न करता आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. तर प्रशासनानं याचा सखोल चौकशी करून जे कोण आरोपी असतील त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करावी आणि कोल्हापूरचं वातावरण कसं शांत राहील यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
विशाळगडावर निर्माण झालेली रविवारची दंगलसदृश्य परिस्थिती यामागे नेमका कोणाचा हात होता? नियोजित कट कारस्थान करून हा प्रकार विशाळगडावर कोणी घडवला का? पोलीस बंदोबस्त तैनात करूनही गडावर तणावाचं वातावरण का निर्माण झालं? प्रशासनाला आंदोलनाची कल्पना नव्हती का? मोठ्या संख्येने जमाव गडावर दाखल होत असताना पोलीस फौजफाट्याची कुमक कुठं कमी पडली, अशी विचारणा आता शाहूंच्या नगरीतील कोल्हापूरकर करू लागले. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.